नमस्कार मंडळी, आज आपण करतोय बाजरीचे मुटके किंवा मुटकुळे. आजचे मुटके किंवा मुटकुळे जे आहेत ना ते आपण रस्स्याबरोबर करणार आहे. तुम्ही याला सूपसुद्धा म्हणू शकता, चवीला अतिशय छान लागतं आणि मुटकेसुद्धा अतिशय छान लागतात. पारंपरिक पदार्थ असल्यामुळे घरच्या साहित्यात तयार होतात, चवीला अतिशय छान लागतात, पौष्टिकही तेवढेच आहे. तर चला सुरुवात करूया मुटके करण्यासाठी. यासाठी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथींबीर 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर बारीक चिरून घ्यायची आहे. आपली 2 वाट्या बारीक चिरलेली कोथिंबीर आहे, त्याला 1 चमचा घालायचा आपल्याला ठेचा, अर्धा चमचा घालायचा आहे लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. ठेचा करताना 5-6 हिरव्या मिरच्या तसंच 5-6 लसूण पाकळ्या आणि जिरं याचा क्रश केलेला आहे आणि थोडासा ठेचा बाजूला ठेवलेला आहे कारण तो आपल्याला फोडणीसाठी लागणार आहे. हे सगळे जिन्नस आपण आपल्या कोथिंबीरवर घालून घेतले. त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा जो आहे ना हातावर चोळून घालायचा आणि हिंग जरूर घालायचा. तर हिंग घालून घेतला आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, मिठामुळे याला थोडंसं पाणी सुटतं आणि सगळे मसाले आपल्या कोथिंबीरीला अगदी एकसारखे लागतात. आता हे झाल्यावर यामध्ये घालायचं आपल्याला पीठ. तर पाववाटी घालायचं आपल्याला चणाडाळीचं पीठ, पाववाटी घालायचं आपल्याला गव्हाचं पीठ आणि त्याबरोबर 1 वाटीभर घालायचं आपल्याला बाजरीचं पीठ. गव्हाच्या पिठामुळे याला बाइंडिंग येतं, चण्याच्या पिठामुळे याची चव वाढते आणि खरी चव जी आहे ना त्याची कोथिंबीर आणि आपल्या बाजरीच्या पिठामुळे येते. बाजरीचं पीठ तसंही म्हणजे बाजरी हिवाळ्यात तशीही खावी कारण ती उष्ण असते आणि आरोग्यवर्धकसुद्धा असते. हे छान मळून घ्यायचं आहे आणि याला अगदी बेताबेताने पाणी घालायचं. अगदी थोडंसं पाणी लागतं कारण कोथिंबीर आपली ओलसर आहे, त्यामुळे आपल्याला पाणी अगदी बेताबेताने घालायचं आणि मळून घ्यायचं. मळताना लक्षात ठेवायचं आहे, फार सैल मळायचं नाही, फार घट्ट मळायचं नाही, अगदी आपलं पोळीचं पीठ असतं ना त्या प्रकारात मळायचं आहे. आणि याला जर असं 5 मिनटं बाजूला ठेवायचं आहे आणि त्यानंतर हाताच्या साहाय्याने असे मुटके वळून घ्यायचे. मुटके लांबट आकाराचे मळायचे, त्यामुळे काय होतं ते लवकर शिजतात आणि छोटासा गोळा जो मुटक्यांचा आहे ना तो बाजूला काढून ठेवायचा आहे. कढईमध्ये 2-2.5 चमचे तेल गरम करायचं आहे. तेलामध्ये मोहरी घालायची, मोहरी तडतडली की आपण जो ठेचा ठेवला होता बाजूला तो ठेचा घालून घ्यायचा आहे. याला ना थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे कारण तेल जास्त झालं ना तरीसुद्धा हे मुटके खूप छान लागतात चवीला. त्यामुळे 2-2.5 चमचे तेल घालायचं आहे. चांगलं आपलं मस्तपैकी हे पसरलं गेलं, भाजलं गेलं की त्यानंतर आपण त्यामध्ये घालून घ्यायची जराशी हळद. हळद घातली की त्यानंतर आपण घालून घ्यायचं आहे त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर. बारीक चिरलेली कोथिंबीर फोडणीत जरूर घाला कारण त्यामुळे काय होतं आपला जो रस आहे किंवा रस्सा आहे त्याला एक चवही छान येते, रंगही छान येतो आणि दिसायलाही छान दिसतो. त्यामुळे आपण ते घालून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे पाणी. पाणी बेतानी घालायचं आहे, तर मी पाणी इथे 1 ग्लास आणि अर्धा ग्लासपेक्षा थोडंसं जास्त घातलं आहे. सगळे मुटके आपल्या पाण्यात बुडले पाहिजे एवढं पाणी घालायचं आहे. पाण्याला अगदी खदखद उकळी येऊ द्यायची आणि गॅसची पॉवर हाय ठेवायची आणि तेव्हा सगळे मुटके आपण पाण्यात घालायचे. लक्षात ठेवायचं आहे, पाणी अगदी उकळत असलं पाहिजे तेव्हाच मुटके घालायचे, नाही तर सगळे मुटके तुमचे पाण्यात म्हणजे विरघळून जायची भीती असते. त्यामुळे छानपैकी पाणी अगदी उकळी असतानाच त्यामध्ये ठेवायचे आणि मोठ्या गॅसवरच याला ठेवायचं आहे जोपर्यंत आपले मुटके वर येत नाही. आता बघा माझे मुटके 2 ते 3 मिनिटांनी वर आलेले आहेत. तेव्हा गॅसची पॉवर मिडियम टू लो करायची आणि मस्त मुटके 12 ते 13 मिनिटं शिजू द्यायचं आहे. पण लक्षात ठेवायचं, जोपर्यंत मुटके वर येत नाही ना तोपर्यंत त्यामध्ये चमचा घालायचा नाही. इथे छोटासा मुटका आपण जो बाजूला ठेवला होता ना त्यामध्ये पाणी कालवायचं थोडंसं आणि ते पाणी यामध्ये घालायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. आपल्याला मस्तपैकी आता हे 10 ते 12 मिनटं शिजू द्यायचं आहे किंवा जोपर्यंत आपले मुटके शिजत नाही ना तोपर्यंत शिजू द्यायचं आहे. हे घातल्यामुळे काय होतं, आपल्या जो रस आहे किंवा आपलं जे सूप आहे त्याला मस्त असं दाटसरपणा येतो आणि चवही छान लागते. पण फार जास्त नाही घालायचं, खूप दाट रस्सा त्याला छान नाही लागत, जर असा घट्टसर, जास्त घट्ट नको. आणि मस्तपैकी याला उकळी द्यायची की आपले मस्त असे मुटके तयार होतात. हे नाश्त्याला छान लागतात, रात्रीच्या जेवणाला छान लागतात, भाकरी चुरूनसुद्धा अगदी मस्त लागतात मुटके, भाताबरोबरही छान लागतात. असे हे मुटके नक्की करून बघा. आवडल्यास रेसिपी लाईक करा.